चळवळ म्हणजे <clears throat> कारवाईच्या विरोधात तुम्ही मानवाधिकार आयोग जे कोर्ट आहे त्याच्याकडे जाणार का? कारण जे छळ झालं, जे अन्याय झाला, त्यांच्यासाठी ते न्याय देण्याचा प्रयत्न करतात मानवाधिकार.
100% मी हायकोर्टात जाणार. यांच्या विरोधात माझ्याकडे पुरावे सुद्धा आहेत. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न कोण निर्माण करतं हे मी हायकोर्टाला वकिलाद्वारे, त्याच्या म्हणजे निवेदनाद्वारे किंवा रिट पिटिशन फाईल करणार आहे. त्याच्यानंतर मानवी हक्क आयोगाकडे जाणार आहे. माझा छळ झाला म्हणून, माझ्या फॅमिलीचा छळ झाला, माझ्या मिसेसला यामध्ये आजार निर्माण झाला. 4 महिन्यात माझी बायको आजारी पडली. आर्थिक जे काय आहे ते आर्थिक मी संपत आलो. खोटे गुन्हे दाखल करणे, मोहोळमध्ये खोटा गुन्हा दाखल झाला, 2 महिन्यानंतर माझ्यावर गुन्हा दाखल केला. इथला सुद्धा 2 कोटीचा गुन्हा खोटा खोटा दाखल झाला. याच्यामुळं माणसाची जी परिस्थिती आहे, चांगला खमक्या एखादा माणूस, आंदोलन करणारा चळवळीतला माणूस, हा माणूस संपतो. तुम्ही चळवळ संपू नका, चळवळ संपण्याचा प्रयत्न करू नका तुम्ही. कारण पत्रकार बांधव असतील, चळवळ असेल, हे समाजातील 2 माध्यम आहेत, जेणेकरून हे एका ह्याच्यामध्ये आपण बांधून ठेवतो. तुम्ही करा ना, तुम्ही मटकेवाल्यांवर का गुन्हे दाखल करत नाही, त्यांना का तडीपार करत नाही? एवढे मोठे बार चालू आहेत, एवढे मोठे दारूधंदे चालू आहेत, एवढे मोठ्या अनेक गोष्टी मटक्यासाठी मर्डर होतो, त्यांना का तुम्ही त्रास देत नाही? त्यांच्याबद्दल का गप्प बसता? म्हणजे ही भावना तुमची जी आहे ती कुठं तर योग्य नाहीये. तर पोलीस प्रशासनाला मी विनंती करतो की तुम्ही हे जे त्रास देण्याचं जे काही हे केलेलं आहे, षडयंत्र केलेलं आहे, ते बंद करा. आम्ही पोलिसांच्या विरोधात नाही, मी पोलिसांच्या बाजूने आंदोलन केलेलं आहे. देवेंद्र फडणवीसांना गृहमंत्री असताना पहिला अजित कुलकर्णी, प्रहार जनशक्ती पक्षाची माझी पूर्ण टीम, की पोलीस गाड्या जे आहेत त्या पोलीस गाड्यात तुम्ही बसून बसून बघा, असा प्रश्न विचारणारा मी स्वतः आहे. पोलिसांसाठी त्या नितेश राणेंनी पोलिसांना काय करतील, पोलिसांच्या बायकोला हे दाखवतील, असं दाखवतील, त्यावेळेस कोणी विरोध केला नाही. त्यावेळेस अजित कुलकर्णी, प्रहार जनशक्ती पक्षाने विरोध केलेला आहे. मी तुमच्या विरोधात नाही किंवा तुमच्या ह्याच्या तुम्हाला गालबोट लावायचं नाही, पण हे विनाकारण जे षडयंत्र तुम्ही करता, एखाद्या अधिकाऱ्याला धरून किंवा एखाद्याला अधिकाऱ्याला गुन्हे दाखल करता आणि त्याला तडीपार करता आणि त्याला सर्वस्व खरंच गुन्हेगार तुम्ही बनवायला लावता, हे तुम्ही बंद करणं गरजेचं आहे. मी या माध्यमातून आपल्याला विनंती करतो. धन्यवाद.
किती जणांना तडीपार केलं?
तो मग तो कायदा सुव्यवस्था नाही का? मला तुमच्या माध्यमातून विचारायचं आहे. सामान्य माणूस एखाद्यासाठी अन्याय करणारा कुणीही बोलवलं तर प्रहार पहिल्यांदा जात असती. बच्चू कडूंचा आम्हाला आदेशच आहे, पहिल्यांदा जनसेवा, नंतर बाकी काय असेल. एवढं सगळं करत असताना जाणून बुजून जे मला त्रास दिला त्याबद्दल मी तुमचा खरंच मनापासून आभारी आहे. असंच तुम्ही लोकांना त्रास द्या, असंच कुठल्याही संघटनेला असू दे, कुठल्याही पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना आहे, असंच त्रास द्या. 2 नंबर धंदे मात्र फोपावू दे, मटका चालू दे, मटक्यासाठी मर्डर होऊ दे, मटक्याचे काय असतील ते तुम्ही देवाणघेवाण करत जा, आर्थिक तडजोडी करा, तुम्हाला कोणीही विचारणार नाही. आदरणीय देवेंद्र फडणवीस असतील मुख्यमंत्री तथा आमचे गृहमंत्री, यांना मी या माध्यमातून, आपल्या माध्यमातून विनंती करतो, हे जे काही चाललेलं आहे विनाकारण त्रास देणं, जे काही गुन्हेगार असतील, हिस्ट्री शीटर असतील, त्यांच्यावर गुन्हा दाखल करा, पण चळवळीतल्या माणसांना तरी बक्षा. मी अशी पोलीस प्रशासनाला विनंती करतो या माध्यमातून. धन्यवाद.
तुम्ही मानसिक.